नमस्कार मित्रांनो, मी अभिजित आसोले. तुम्ही पाहतात महाराष्ट्र पोलीस भरतीची सर्वात धडाकेबाज तयारी. मित्रांनो, आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत अनुसूच्या, कारण या टॉपिक्सवरनं आपल्याला स्पर्धा परीक्षांमध्ये आपण बघत असतो की खूप सारे क्वेश्चन येत असतात. तर आपण सरळ आणि सोप्या शब्दामध्ये अनुसूच्या बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण भारतीय संविधानाबद्दल बेसिक माहिती जाणून घेऊया. तर अगोदर आणि आता, अगोदर भाषा होत्या 14, आता भाषा आहे 22. अगोदर भाग होते 22, आता भाग आहे 25. अगोदर कलमे होते 395, आता वर्तमानमध्ये आहे 448. अनुसूच्या अगोदर 8 होते, आता अनुसूची आहेत 12. मित्रांनो, हे जे 14 भाषा होत्या आता 22 भाषा झाल्या. तर आपण बघणार आहोत 21वा संविधान संशोधन 1967 मध्ये सिंधी भाषा जोडण्यात आली. त्याच्यानंतर 71वा संविधान संशोधन 1992 मध्ये मणिपुरी, कोकणी आणि नेपाळी हे तीन भाषा जोडण्यात आल्या. त्याच्यानंतर 92वा संविधान संशोधन 2003 मध्ये बोडो, डोंगरी, मैथिली आणि संथाली हे चार भाषा जोडण्यात आल्या. त्याच्यामुळे 22 भाषा झाल्या. अनुसूची अगोदर 8 होत्या, आता 12 अनुसूची झाल्या. तर पहिला संविधान संशोधन 1951 मध्ये नववी अनुसूची जोडण्यात आली, ती म्हणजे भूमिसुधार. 52वा संविधान संशोधन मध्ये 10वी अनुसूची जोडण्यात आली, ती म्हणजे दलबदल. आणि 73वा संविधान संशोधन आणि 74वा संविधान संशोधन, 73 मध्ये पंचायत राज जोडण्यात आला आणि 74 मध्ये नगरपालिका जोडण्यात आली. हा 11वा संविधान संशोधन आणि हा 12वा संविधान संशोधन. चला तर आपण आपल्या अनुसूच्यांना सुरुवात करूया. मी स्टार्टिंग पासून तुम्हाला 12 पण अनुसूच्या समजावून सांगतो.
पहिली अनुसूची, भारत हा राज्यांचा संघ आहे. सरळ सरळ भारत राज्यांचा संघच आहे. वेगवेगळे राज्य मिळून युनियन टेरिटरीज म्हणून आपला भारत देश बनलेला आहे. भारत हा राज्यांचा संघ आहे व केंद्रशासित प्रदेश. अनुसूची 2 मध्ये वेतन येते, म्हणजे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांचे वेतन किती राहणार आहे हे आपल्या भारतीय संविधानामध्ये दुसऱ्या अनुसूचीमध्ये दिलेलं आहे. एक्झाम्पलमध्ये जसा राष्ट्रपती आहे, राष्ट्रपतीचे वेतन 5 लाख आहे, उपराष्ट्रपतीचे वेतन 4.5 लाख आहे. आपण अनुसूची 3 बघणार आहोत. अनुसूची 3 मध्ये येते शपथ. वेगवेगळ्या अधिकाऱ्यांची शपथ इथे येते, पण राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती या दोघांच्या शपथीचा उल्लेख या अनुसूची 3 मध्ये केलेला नाही आहे. राष्ट्रपतींच्या शपथीचा उल्लेख कलम नंबर 60 मध्ये केलेला आहे आणि उपराष्ट्रपतींच्या शपथीचा उल्लेख कलम नंबर 69 मध्ये केलेला आहे. अनुसूची 4 मध्ये येते राज्यांचे राज्यसभेत सीट, राज्यांचे राज्यसभेत सीट. अनुसूची 5 मध्ये येते लोकसभेत SC आणि ST आरक्षित सीट. अनुसूची 6 मध्ये येते असम, त्रिपुरा, मेघालय आणि मिझोरम. याची ट्रिक आहे ATM square, MII म्हणून स्क्युअर. हे ट्रिक लक्षात ठेवा. असम, त्रिपुरा, मेघालय, मिझोरम म्हणजेच हे काय आहेत? आदिवासीचे राज्य आहेत, हे पूर्वेकडील राज्य आहेत. तर हे आपला स्वतःचा कानून बनवून त्याच्यावर स्वशासन करू शकतात, त्याच्यावर नियंत्रण करू शकतात. अनुसूची 7 मध्ये येते सूची, संघसूची, राज्यसूची आणि समवर्ती सूची. हा समवर्ती सूची म्हणजे काय? संघसूची आणि म्हणजे सेंट्रल आणि स्टेट हे दोन्ही पण याच्यावर शासन बनवू शकतात, कानून बनवू शकतात, म्हणजे बोथ.
संघ सूचीमध्ये 100 विषय आहेत, राज्य सूचीमध्ये 61 विषय आहेत आणि समवर्ती सूचीमध्ये 52 विषय आहेत. राज्य सूचीमध्ये अगोदर 66 विषय होते, याच्यातले 5 विषय काढून याच्यामध्ये टाकण्यात आले. याच्यामध्ये टोटल अगोदर 47 विषय होते. हे अगोदरच आहे, अगोदर 47 होते, याच्यातले 5 याच्यामध्ये टाकले आणि 52 झाले. इथे 66 होते तर आता 41 राहिले, 61 राहिले. अनुसूची 8 मध्ये येते भाषा. वर्तमानमध्ये आपल्याजवळ 22 भाषा आहेत. हे 22 भाषा अगोदर 14 भाषा होत्या. मी तुम्हाला अगोदर सांगितलंच आहे की कोणत्या संविधान संशोधनामुळे हे 22 भाषा झाल्या. अनुसूची 9 मध्ये येते भूमिसुधार, 1951 संविधान संशोधन. अनुसूची 10 मध्ये येते दलबदल. दलबदल म्हणजे इलेक्शन होण्याच्या अगोदर तुम्ही आपला दल बदलू शकता. जर इलेक्शन झाला आणि तुम्ही विजेता बनला तर आपला दल बदलू शकत नाही. गठन वेगळं आहे आणि दलबदल वेगळा आहे. तर हा 52वा संविधान संशोधन मध्ये याला जोडण्यात आला. त्यावेळेस पंतप्रधान राजीव गांधी होते. 11वा संविधान संशोधन पंचायत राज, आणि हा पंचायत राज सर्वप्रथम राजस्थानमध्ये लागू करण्यात आला होता. हा 73वा संविधान संशोधन लागू राजस्थानमध्ये झाला. 12वी अनुसूची म्हणजेच नगरपालिका, इंग्लिशमध्ये म्युनिसिपालिटी. हा 74वा संविधान संशोधन. हे अनुसूची आपल्या एक्झाममध्ये खूप महत्त्वपूर्ण आहेत, आपल्या स्पर्धा परीक्षांमध्ये हे येऊ शकतात. तर नक्की तुम्ही याची रिव्हिजन करा, जेणेकरून तुम्हाला त्या परीक्षांमध्ये प्रॉफिट मिळेल. अशा प्रकारे आपल्या ह्या 12 अनुसूच्या होत्या. I hope तुम्हाला हे स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण ठरेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.